श्लोक क्रमांक एकशे सदोतीस. देशकाला परिच्छिन्ना सर्वगा सर्व मोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहांबा गुह्य रूपिणी. देशकाला परिच्छिन्ना म्हणजे देवी ही स्थलातीत आणि कालातीत आहे. ब्रह्मतत्व जे आहे ते स्थल आणि कालाच्या पलीकडे आहे. ब्रह्मतत्व हे काल निर्माण होण्याच्या आधीपासूनही किंवा काल अचल असताना सुद्धा विद्यमान होते. म्हणजे आपल्याकडे असा सिद्धांत मांडला जातो की निर्गुण निराकार जे ब्रह्म होतं ते किती काळापर्यंत त्या स्वरूपामध्ये होतं हे आपल्याला जाणून घेणं शक्य नाहीये, कारण त्यावेळेला काल हे युनिटच अचल होतं. परंतु नंतर ज्यावेळी ब्रह्मतत्वामध्ये विकार प्रकटला आणि एकोहम बहुस्यामी अशी विकृती निर्माण झाली. विकृती म्हणजे पर्याय. तर त्याला शब्दबद्ध करताना ब्रह्मसूत्रामध्ये आदिशंकराचार्य म्हणतात की काल हा प्रकृतीला विकृतीमध्ये घेऊन जातो आणि त्यानंतर सृजन होतं. तर प्रकृतीला विकृतीमध्ये जेव्हा काल घेऊन जातो तेव्हा प्रकृती ही आधी विद्यमान असते, त्यानंतर काल तिला विकृती किंवा पर्यायामध्ये नेतो. त्याचा अर्थ असा होतो की ललिता देवी किंवा सगुण ब्रह्म हे तत्व काल ही संकल्पना अचलची चल झाली तेव्हापासून विद्यमान आहे आणि परत एकदा पूर्णपणे प्रलय आल्याने जगत नष्ट ज्या वेळेला होईल आणि निर्गुण ब्रह्म हे सगुण ब्रह्मालाही गिळंकृत करून टाकून परत एकदा शून्य स्वरूप निर्माण होईल, या सर्व कालावधीमध्ये सगुण ब्रह्मरूपी ललिता देवी ही विद्यमान आहे, म्हणून ती देशकाला परिच्छिन्ना अशी आहे. सर्वगा हे पण आधीच्याच नावाचा विस्तार आहे. सर्व मोहिनी हे देवीच्या माया स्वरूपाचं वर्णन आहे. ब्रह्मतत्व हे जगतातील प्रत्येक घटकाला व्यापून आहे आणि प्रत्येक घटकाचं आत्मिक पातळीवरती अधपतन घडवणे, आत्मिक पातळीवरती त्या अधपतित जीवात्म्याला जन्ममृत्यूच्या खेळामध्ये अडकवणे, षड्रिपूंनी ग्रासवणे, या सगळ्या लीला ज्या आहेत या ललिता देवीच्या, तिच्यासाठी ही क्रीडा आहे, खेळ आहे तिच्यासाठी. कारण तिला हे बघायचं आहे की ज्या वेळेला ती सर्व जीवात्म्यांना या खेळामध्ये बद्ध करते त्यावेळेला कुठल्या जीवात्म्याची अंतःप्रेरणा त्याला सकारात्मक दिशेने कार्य करण्यासाठी प्रेरित करते का तो परत या चक्रामध्ये अधिकाधिक अडकून पडतो. हा खेळ तिचाच आहे. बरं, हा खेळ ती ज्या जीवात्म्यांशी खेळते ते जीवात्मे सुद्धा तिचाच अंश आहे. म्हणजे तीच स्वतःच्या अंशांशी खेळते आहे आणि त्यांच्या परम्युटेशन कॉम्बिनेशन मधून ती वेगवेगळ्या शक्यता निर्माण करते आणि त्या शक्यतांमधून सुद्धा जे नाट्य निर्माण होते त्या नाट्याचा ती आनंद घेते आहे. सो ती महामाया आहे, ती आदिमाया आहे, ती सर्वव्यापी आहे आणि तिनेच हा संपूर्ण खेळ रचलेला आहे. खेळ रचणारी पण तीच आहे, खेळणारी पण तीच आहे आणि त्या खेळाचा आनंद घेणारी सुद्धा तीच आहे. सरस्वती, सरस्वती हे देवीचं रूप आहे. आता या दोन नावांच्या नंतर सरस्वती हे नाव का, याचा थोडासा विचार करा. सरस्वती ही सृजनाची देवता आहे. सरस्वती ही उत्पत्ती अवस्थेची देवता आहे. आधीच्या दोन नावामध्ये देवीच्या सर्वव्यापी स्वरूपाचं वर्णन आलेलं आहे. देवी माया रूपाने सगळ्या जीवांना कशी व्यापून आहे याचं वर्णन आलेलं आहे. आणि त्यानंतर देवीने हे जे मायापटल निर्माण केलेलं आहे, या मायापटलाला एखाद्या जीवात्म्याला भेदता यावं याच्यासाठी देवीनीच स्वतःचा एक अवतार प्रकट केलाय, तो म्हणजे सरस्वती, जी अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेण्याचं कार्य करणार आहे. म्हणून इथे सरस्वती देवीचं नाव अत्यंत चपखलरित्या बसतंय की म्हणजे तुम्हाला सृष्टीची उत्पत्ती कळलेली आहे, तुम्हाला ललिता देवीचं सर्वव्यापी अस्तित्व कळलेलं आहे, तुम्हाला हेही कळलंय की ती माझ्याशी खेळते आहे, पण ती माझ्याशी खेळते तर ती माझ्यामध्ये सुद्धा तीच आहे, त्यामुळे ती तिच्याशीच खेळते आहे. मग या स्वरूपाचा किंवा या मायापटलाचा मी भेद कसा करायचा, बाहेर पडून शिवस्वरूप कसं व्हायचं, तर त्यासाठीचा मार्ग मला कोण दाखवणार आहे, तर मला सरस्वती हा मार्ग दाखवणार आहे. म्हणून त्याच्यानंतर सरस्वती हे नाव. आता सरस्वती देवीचं स्वरूप कसं आहे, तर तिने एका हातामध्ये पुस्तक धारण केले, दुसऱ्या हातामध्ये जपाची स्फटिकमाला आहे आणि अन्य दोन हातामध्ये तिने वीणा धारण केलेली आहे. सो ज्ञानाला जर परिपूर्ण रूपामध्ये बघायचं असेल तर सरस्वती त्याचं रूप आहे. मग ते परिपूर्ण ज्ञान कशा कशामध्ये आहे? पुस्तक अर्थात श्रुती स्मृती ग्रंथाच्या माध्यमातून उपलब्ध असलेलं जे ज्ञान आहे हे ज्ञान पंचवीस टक्के आहे. अक्षमाला अर्थात जप, ध्यान मार्ग, आत्म स्वरूपाला जाणून घेण्यासाठी केलेली साधना, तपस्या हे सगळं अक्षमालेमध्ये अंतर्भूत होतं. हे ज्ञान पंचवीस टक्के आहे. आणि तिसरा मार्ग आहे कला. कलेचा तिने दोन हातांमध्ये वीणा रूपाने धारण केलेली आहे. याचा अर्थ कला या माध्यमातून तुम्हाला पन्नास टक्के ज्ञान प्राप्त होऊ शकतं. सो ईश्वराच्या रूप गुणांचं वर्णन. आता हे कसं झालं, आधीच्या नावाचा जर आपण विचार केला तर तुमच्या काय लक्षात आलंय की वेगवेगळ्या लीला, वेगवेगळ्या क्रीडा ललिता देवीच घडते घडवते आहे. मग तिच्या या लीलांचं, तिच्या या क्रीडांचं, तिच्या या पराक्रमाचं जे वर्णन करणारे श्लोक आणि स्तोत्र आहे ते गायन, वादन आणि नर्तन या तीन मार्गांनी जेव्हा तुम्ही प्रकट करायला लागता तर त्याच्यातून तुमच्याही कळत नकळत तुम्ही जगदंबेच्या स्वरूपालाच प्रकट करायला निघालेले आहात. म्हणजे तिचं स्वरूप अज्ञानी जनांना, मायापटलामध्ये बद्ध जनांना समजण्याच्या साठी तुम्ही करत असलेली ही कलारूपी कृती आहे की या कलारूपी कृतीतून तुम्ही कुठेतरी दर्शकाच्या अंतर्मनाचा वेध घेत आहात, कुठेतरी त्या दर्शकाला तुम्ही त्याच्याही कळत नकळत एका ज्याला आपण म्हणू शकतो अंतर्मन जागृतीच्या पातळीवरती किंवा एका आनंदाची तुम्ही त्याला अनुभूती देता, त्या आनंदाच्या मधून त्याच्या पुढच्या आत्मोन्नतीचा मार्ग प्रशस्त होणार आहे. सो हे जे साधणारे आहेत हे समस्त कलाकार आहेत आणि या सगळ्यांचं मूर्त रूपामध्ये सरस्वतींनी केलेलं दर्शन म्हणजे वीणा. सो तुम्हाला ज्ञानाला जाणून घ्यायचं असेल तर ज्ञानाला जाणून घेण्याचे हे तीन मार्ग आहेत. त्याच्यातला कला हा मार्ग पन्नास टक्के. कलेच्या मार्गाने तुम्ही जाल तर तुम्हाला ईश्वरी तत्वाला जाणून घेणं अधिक सोपं आहे. अगदी ज्याला आपण स्थूल स्वरूपामध्ये जर या गोष्टीचा विचार करायचा असेल तर बघा तुम्ही वेद तुम्ही पठण करायला घ्या, तुम्हाला आत्मसात करायला वेळ लागतो. ललिता सहस्त्रनाम तुम्ही पठण करायला घ्या, तुम्हाला ते वाचताना मुखोद्गत व्हायला तुम्हाला वेळ लागणार आहे. मुखोद्गत झाल्यानंतर कधीतरी तुमच्या अंतर्मनामध्ये त्याच्यावरती चिंतन सुरू होणार आहे. मग ते चिंतन सुरू झाल्यानंतर तुम्हाला त्याचा मार्ग सापडणार किंवा त्याचं ज्ञान रूप उलगडणार आहे. ओके, सो वाचनातून सुद्धा तुम्हाला ज्ञान मिळायला वेळ लागला. वाचनावर परत चिंतन केल्याशिवाय तुम्हाला ज्ञान मिळणार नाहीये, जे अक्षमाला दाखवते आहे. पण तुम्हाला जर ललिता सहस्त्रनाम अत्यंत सुंदर आणि गेय स्वरूपामध्ये वारंवार ऐकायला मिळालं, ललिता सहस्त्रनाम तुम्हाला कोणी नृत्य रूपामध्ये दाखवणार दाखवणारं मिळालं की ललिता सहस्त्रनामावर एक भरतनाट्यम किंवा कथक मधला एक सुंदर नृत्य बसवलं कोणीतरी, ते दोन तीन तासामध्ये ते परफॉर्म करतात, तर त्या नर्तनातून किंवा त्या गायनाला ऐकून तुम्हाला ललिता सहस्त्रनाम आत्मसात करणं किंवा देवीच्या स्वरूपाला जाणून घेणं अधिक सोपं, अधिक सुलभ. आलं का लक्षामध्ये? म्हणजे असं आपण श्रीमाता श्री महाराज्ञी श्रीमत् सिंहासनेश्वरी चिरग्निकुंड संभूता देव कार्य समुद्यता, हे कदाचित मी अनुष्टुप छंदाच्या नियमांनी बद्ध असून उच्चारण करतो आहे, पण मला तो गायनाचा स्पर्श नाहीये किंवा त्या गायनाचा अंग माझ्याकडे उपलब्ध नाहीये. याच्या मागे कुठेतरी छानपैकी संतूर किंवा सॉरी आपण वीणाच वाजत नाहीये. तर हेच जर कोणीतरी छानपैकी गायन स्वरूपामध्ये बॅकग्राऊंडला वीणा आहे अशा स्वरूपामध्ये जर म्हणलं तर हे एकदा दोनदा चारदा पाचदा ऐकून आपोआप तुमच्याही कळत न कळत कुठलं तरी काम करत असताना तुम्ही पण ललिता सहस्त्रनाम गुणगुणायला लागता. हे सामर्थ्य गायन कलेचं आहे. सो हे सामर्थ्य पन्नास टक्के ज्ञानाच्या दिशेने तुम्हाला घेऊन जाऊ शकतं. आपल्याकडे गायन, नर्तन आणि वादन या कलांना सुरुवातीच्या काळामध्ये मंदिराचाच आश्रय असायचा.
आणि कुठलाही गायक, नर्तक आणि वादक जो असायचा तो ईश्वराच्या कुठल्या ना कुठल्या स्वरूपाला विशद करणारं, कुठल्या ना कुठल्या श्लोक स्तोत्राचं निरूपण करणारं, अशा पद्धतीचं गायन, नर्तन आणि वादन व्हायचं आपल्याकडे. आणि मंदिराच्या राजा मंदिराच्या आश्रयाने कला विकसित व्हायची. मंदिराच्या आश्रयाने का विकसित व्हायची? तर मंदिराच्या अं, मंदिराला राजा जो निधी द्यायचा तो निधी हा मंदिराचा सर्व खर्च भागावा या दृष्टीने असायचा. मग मंदिराच्या खर्चामध्ये हा गायन, वादन, नर्तन करणारा समूह सुद्धा अंतर्भूत होता आणि त्यामुळे या लोकांचं सुद्धा पोषण मंदिरावरच व्हायचं. मग ज्या देवीच्या चरणी आपण लीन आहोत, ज्या ईश्वरी स्वरूपाच्या चरणी लीन आहोत, त्याचं गुणगान करायचं, याशिवाय त्या लोकांना दुसरं कुठलं आयुष्याचं ध्येय पण नसायचं, कार्य पण नसायचं. सो जोपर्यंत ही परिस्थिती होती तोपर्यंत मंदिराच्या माध्यमातून धर्मप्रचार, धर्मप्रसार सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होत होता. त्याचप्रमाणे लोकांना सुद्धा दर्शनातून जी अनुभूती येते त्यापेक्षा अधिक अनुभूती ईश्वराच्या त्या गायनाला, नर्तनाला, वादनाला बघून ऐकून यायची. सो मंदिरा मंदिर हे कुठल्याही मानवाच्या आत्मउन्नतीचं सर्व प्रकारांनी विचार करणारा एक सेंटर किंवा युनिव्हर्सिटी होती. दुर्दैवाने जसं इस्लामचं अतिक्रमण झालं, आक्रमण झालं, मंदिरांचा राजाश्रय लोपला, राजाला स्वतःच्याच पोटापाण्याची चिंता असायची, दुसरीकडे मंदिरं उद्ध्वस्त झाली आणि या मंदिराच्या आधाराने असणारी आपल्याकडची गायन, नर्तन आणि वादन कला सुद्धा ते सगळे कलाकार आधारहीन झाले. मग चरितार्थ तर चालवायचा आहे म्हणल्यानंतर त्यांना त्या सुलतानाच्या, त्या मुसलमान राजांच्या चरणी स्वतःची निष्ठा लीन करण्याची वेळ आली. आता इस्लामचा प्रॉब्लेम असा आहे की इस्लाममध्ये गायन, नर्तन, वादन हे सरळ सरळ नरकाचा मार्ग आहे असं सांगून टाकलेलं आहे. त्यामुळे त्यांना याच्यापैकी कशाचाही इंटरेस्ट नव्हता. मग ते लोक काय करणार? त्या लोकांनी या संपूर्ण लोकांना एखाद्या वेश्या व्यवसायाप्रमाणे न्यून प्रतीचं वर्तन करत त्या लोकांना अधःपतित केलं. आणि आपल्याकडे त्यानंतरचा जो दीड दोन दीड एक हजार वर्षाचा कालखंड आहे, अगदी आजपर्यंत आपल्याकडे तुम्हाला असंच दिसेल की नृत्य, गायन, वादन या कला केवळ आणि केवळ शृंगार रस लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, आणि मग पैशाच्या आहारी सगळेजण गेल्यामुळे या शृंगार रसामध्ये बिभत्स रस जोडला गेलेला आहे आणि हे शृंगार प्लस बिभत्सचं कॉम्बिनेशन आपल्या सगळ्यांच्या डोक्यावरती मनोरंजन या नावाखाली लादलं जातं. या सगळ्याचं मूळ स्वरूप काय होतं? या सगळ्याचं मूळ स्वरूप असं होतं की तुम्ही ईश्वराशी तादात्म्य पावण्यासाठीचा हा एक मार्ग आहे, ही एक प्रकारची उपासना आहे, ही प्रकार एक प्रकारची साधना आहे. याला आता स्वरूप काय आलेलं आहे ते बोलायची आपल्याला गरज नाही. तर या गोष्टीचा पूर्ण गांभीर्याने कलाकारांनी विचार करण्यासारखी वेळ आहे की आपण कलाकार म्हणून काम करतो आहोत तर आपलं कर्तव्य काय आहे, आपण लोकांना काय सांगायला पाहिजे, काय उलगडून सांगायला पाहिजे. तुम्हाला ईश्वराचं स्वरूप उलगडून सांगायचंय, तुम्हाला आत्मतत्व उलगडून सांगायचंय, तुम्हाला ललिता देवीचं सौंदर्य, शिवाशी असलेलं तिचं सामरस्य शिवशक्ती मिलनातून त्यांना मिळणारा आनंद आणि त्या आनंदाची अनुभूती दर्शकाला मिळावी म्हणून त्याला विवाह संस्थेच्या दिशेने प्रेरित करणं हे सगळं कार्य कलाकाराचं होतं. आज दुर्दैवाने यापैकी कुठलीच गोष्ट अस्तित्वात राहील. सो कलेचं जे अधपतन झालेलं आहे हा एक प्रकारे आपण सरस्वतीचा करत असलेला अपमान आहे. आपल्याकडे खूप जुनी आणि प्रसिद्ध म्हण आहे की सरस्वती आणि लक्ष्मी एकत्र नांदत नाहीत. तर आपल्याकडचे जे जुन्या काळातले कलाकार होते त्यांच्याकडे तरी लक्ष्मी कुठे होती, पण ते मंदिराच्या आश्रयाने होते आणि मंदिर त्यांच्या संपूर्ण योगक्षेमाची जबाबदारी घेत होती. त्यामुळे अर्थार्जन हा त्यांच्या जीवनाचा हेतूच नव्हता. कलेची साधना करणं, कलेची उपासना करणं आणि कलेचं सादरीकरण करून दर्शकांची क्षुब्ध मन शांत करून त्यांना ईश्वराच्या मार्गाने जाण्यासाठी प्रेरित करणं, इतकं आणि इतकंच कलाकाराचं जीवन कार्य असायचं. मग हे कार्य करत असताना ईश्वराच्या स्वरूपाचं विवेचन करणारे श्लोक, स्तोत्र, नाट्य जेव्हा ते सादर करत असतात तर त्यावेळेला तो कलाकार हा कलाकार राहत नसे, तर तो कलाकार माध्यम होत असे. त्या कलाकाराच्या संपूर्ण अस्तित्वाला ते ईश्वरी तत्व व्यापायचं आणि ईश्वरी तत्व त्याच्याकडून ते कार्य करून घ्यायचं. मग एखादा जीवात्मा अशा प्रकारे स्वत्व विसरून ज्या वेळेला ईश्वरी तत्वाचं माध्यम बनतो त्यावेळेला त्याच्याकडनं केलं जाणारं जे सादरीकरण असतं ते अत्यंत दैवी स्वरूपाचं असतं आणि ते ज्याला आपण म्हणू शकतो की प्रत्येक दर्शकाच्या हृदयाचा किंवा चित्ताचा ठाव घेऊन त्याच्यावरती एक अमिट छाप निर्माण करणारं असतं. त्यामुळे अशा पद्धतीचे जे नृत्याचे, गायनाचे, वादनाचे सादरीकरण व्हायचे त्यातून तो आत्म्याला जो नवरसाचा रसपरिपोष लागतो त्या रसपरिपोषाची तृप्ती जी असेल ती तृप्ती लोकांना या कलाकारांच्या कलेच्या माध्यमातून प्राप्त व्हायची. सो हा तो कलाकार त्याच्यातला माध्यम होता, ईश्वरी तत्व. म्हणजे जसं आपण म्हणतो ना की ईश्वराला तुम्ही काही अर्पण करायचंय, ईश्वराकडे तुम्हाला काही मागणी करायची असेल तर तुम्ही याग करा, यज्ञ करा. मग यज्ञामध्ये जी तुम्ही आहुती घालत आहात हे तुम्ही ईश्वरापर्यंत पोचवत असलेलं नैवेद्य आहे आणि त्याच्या त्या दृष्टीने तुम्ही ईश्वराशी संवाद साधतात की मी तुला हे अर्पण करतो, ईश्वरा पण माझी मनोवांछित कामना पूर्ण कर. सो अग्नी जो आहे तो देव आणि मानव यांच्यामधला संवाद साधून देणारा दुवा आहे. कलाकार जेव्हा एखादी कला सादर करत असतो, आता याच्यामध्ये मंदिरामध्ये सादर होणारी कला याच दृष्टिकोनातून याच्याकडे जाणीवपूर्वक बघणं आवश्यक आहे. तर कलाकार जेव्हा मंदिरामध्ये एखादी त्याची कला सादर करत असतो तर त्यावेळेला तो ईश्वरी तत्व आणि सामान्य मानव यांना जोडणारा दुवा बनलेला असतो. तो ते माध्यम बनलेला असतो की ज्या माध्यमातून ईश्वरी तत्व त्याचे समस्त उत्तम गुण आणि समस्त क्वालिटी सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या कलाकाराला ते माध्यम म्हणून वापरतात.
मग ईश्वरी तत्वाला अशा पद्धतीने स्वतःला माध्यम म्हणून वापरू देत कलाकार ईश्वराचा विचार प्रत्येक दर्शकाच्या पर्यंत पोहोचवण्याचं कार्य करतो. मग इथं ईश्वराचं ईश्वर म्हणून अस्तित्व जे आहे ते कलाकाराच्या कलाकाराच्या माध्यमातून प्रकट होतंय, कलेच्या माध्यमातून प्रकट होतंय. मग असं असताना सुद्धा आपल्याकडे शास्त्रांमध्ये कलाकाराला शूद्र का म्हणलं गेलं? तर कलाकाराला शूद्र म्हणलं जायची दोन कारण असायची. पहिलं कारण जे आहे की शूद्रामध्ये एक सेवाभाव असतो, ज्याच्यामध्ये अंतर्भूत सेवा वृत्ती आहे असा प्रत्येक व्यक्ती हा शूद्र आहे. कारण सेवा करण्यासाठी तुम्हाला पराकोटीची तरलता आवश्यक असते, ती तरलता कलाकाराकडे असते. पण या गुणाच्या जोडीला सृजन घडवण्यासाठी जो लागणारा तमोभाव असतो, तमोभाव सुद्धा कलाकाराकडे असतो. तमोभाव नसेल तर सृजनच घडणार नाही. त्यामुळे जर कलाकार तामसी नसेल तर तो कलेचं सादरीकरणच तितकं स्वतःला झोकून देऊन करू शकणार नाही किंवा ईश्वरी तत्व त्याला माध्यम म्हणून वापरून विचार पोचवण्याचं कार्य त्याच्या माध्यमातून करून घेणार आहे, ती गोष्टच घडू शकणार नाही जर तो तामसी नसेल तर. सो तामसी असणं हे कलाकाराचं एक व्यवच्छेदक लक्षण आहे. त्याचप्रमाणे अत्यंत मनस्वी असणं हे सुद्धा कलाकाराचं एक व्यवच्छेदक लक्षण आहे. तुम्हाला सृजन घडवायचं असेल तर तुम्हाला अत्यंत मनस्वी असणं आवश्यक आहे. तुम्हाला तुमचं सर्वस्व झोकून देता आलं पाहिजे, ज्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा लाभ आणि नुकसानीचा विचार नसेल. तुम्ही जर वृत्तीने वैश्य असणारे कलाकार असाल तर तुम्ही लाभ नुकसानीचा विचार कराल. जर तुम्ही वृत्तीने क्षत्रिय असणारे कलाकार असाल तर तुमचा अहंकार परमावस्थेला पोहोचलेला असेल. जर तुम्ही ब्रह्मावस्थेतले कलाकार किंवा ब्रह्मवृत्ती धारण करणारे कलाकार असाल तर तुम्ही कलेचा या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवण्याचा विचार करणार नाही, तुम्ही स्वात्मानंदामध्ये लीन झालेले असाल. आणि कला हे ते माध्यम आहे की जे ईश्वराशी सामान्य मानवाला जोडण्याचं काम करतं. त्यामुळे कलाकार हा शूद्रच असला पाहिजे, त्याच्याशिवाय त्याला एक प्रकारे ईश्वराची सेवा आणि दुसऱ्या प्रकारे जनसेवा या दोन्ही गोष्टी करता येणं शक्य नाही. म्हणून कलाकार शूद्रच असतो. शूद्र हा शब्द आपल्याकडे बऱ्याच लोकांच्या मनामध्ये न्यूनभाव, हीनभाव निर्माण करतो, लोकांना राग येतो, आम्हाला शूद्र म्हणतात, पण तसं नाहीये. याच्या मागची जी तरलता आहे, जी फिलॉसॉफिकल थॉट प्रोसेस आहे, ती तुम्ही समजून घ्या. याचा एक दुसरा तुम्हाला अजून एक वेगळा अँगल समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की एखादा कलाकार एखाद्या कलेचं सादरीकरण करणार आहे. आपण सामान्यतः मंदिरामध्ये कधी जातो, ज्या वेळेला आपल्याला प्रापंचिक काही समस्या भेडसावायला लागलेल्या असतात, नाही मला माझ्या या समस्यांचं निराकरण व्हायला पाहिजे म्हणून मी ईश्वराच्या चरणी जातोय, हा एक तुमचा भाव असतो. दुसरा एक भाव असतो की मला काहीतरी फळ प्राप्त व्हायला पाहिजे म्हणून मी ईश्वराच्या चरणी जातोय, म्हणून तुम्ही मंदिरामध्ये जात असता. तर एका वेगळ्या दृष्टीने जर तुम्ही बघितलं तर मंदिरामध्ये ईश्वराच्या दर्शनासाठी आलेला प्रत्येक व्यक्ती हा कुठेतरी शरणागत भावानी आलेला आहे आणि जो संसारातल्या तिन्ही तापांनी त्रासलेला आहे, ज्याला आपण तापत्रयाग्नी संतप्त असं म्हणतो, बरोबर आहे. तो तापत्रयाग्नी संतप्त झालेला आहे. मग अशा वेळेला ज्या वेळेला कलाकार त्याच्या कलेचं सादरीकरण करायला लागतो आणि त्याच्यातून तो ईश्वराच्या दिव्य स्वरूपाची अनुभूती त्याच्या दर्शकांना द्यायला लागतो, त्यावेळेला ती त्या समस्त दर्शकांची जी क्षुब्ध अवस्था आहे मनाची, ती त्यांच्या मनाची क्षुब्ध अवस्था शांत होते. त्यांचं जे निगेशन आहे ते शांत होतं, त्यांची जी निगेटिव्हिटी ते शांत होते. पण हे ही सगळी नकारात्मकता शांत करण्यासाठी त्या कलाकारांनी स्वतःचे प्राण ओतलेले आहेत. ठीक आहे. मग ते त्याचे प्राण ओतलेले असल्यामुळे त्याचा जो काय आत्मज्ञानाचा किंवा आत्मउन्नतीचा जो काय संचय समुच्चय आहे तो त्यांनी खर्च केलेला आहे. आता त्याला तो पुन्हा अर्जित करायचा आहे. तो पुन्हा अर्जित करण्यासाठी त्याला पुन्हा साधना करायची. सो कलाकार एक प्रकारे जो माध्यम आहे तो ईश्वर ते मानव याच्यातला जो माध्यम आहे तो ईश्वराकडून जाणारा सकारात्मक विचारांचा प्रवाह हा मानवापर्यंत पोहोचवण्याचं कार्य कलाकार करतोय. त्याचप्रमाणे मानवांच्या विकारांच्या नकारात्मकतेला सुद्धा तो ईश्वरापर्यंत पोहोचवून हे शमव हे सांगण्याचं काम कलाकार करतो. सो जो व्यक्ती अशा दुहेरी माध्यम म्हणून काम करत असतो तो व्यक्ती एक जीवात्मा या पातळीवरती त्याचं अस्तित्व चिरडलं गेलेलं असतं आणि म्हणून सुद्धा कलाकार शूद्र आहे असं आपण. तुम्ही एखाद्या अत्यंत सिद्धहस्त कलाकाराला सामान्य चार लोकांशी गप्पा मारताना बघा, त्याच्यात तुम्हाला कुठल्याही प्रकारची डिव्हिनिटी जाणवणार नाही. तुम्हाला एक सामान्य विकारी माणूस आहे हे लक्षात येईल. पण ज्या वेळेला तो त्याच्या कलेचं सादरीकरण करतो तो अंतर्बाह्य बदलून गेलेला असतो. त्याचं हे तेजस्वी असणं आपल्याकडे गेल्या दोनशे वर्षामध्ये जे निगेशन आपल्याला शिकवलं गेलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यातलं दैवी देवत्व आपल्याला जाणवतच नाही, आपल्याला समजतच नाही. पण वास्तवात त्यावेळेला त्या ईश्वरी तत्वानी त्याला धारण केलेलं असतं आणि तो अत्यंत तेजस्वी आणि दैवी तेजाने युक्त झालेला असतो. तो कलेच्या माध्यमातून लोकांची नकारात्मकता संपवण्याचं काम करतो. तो कलेच्या माध्यमातून ईश्वराच्या उत्तमोत्तम गुणांचं, उत्तमोत्तम तत्वांचं लोकांना महत्व विशद करतोय की जेणेकरून ते लोक त्याला ग्रहण करतील आणि स्वतःची आत्मोन्नती साधू शकतील. सो कलाकाराचं कलाकार म्हणून या पातळीवरचं हे जे कार्य आहे हे अत्यंत थोर आहे. पण ह्या सगळ्या आदर्शवादी विचारसरणी, आदर्शवादी गोष्टी, आदर्शवादी घटनाक्रमाला इस्लामी आक्रमणाने संपूर्णपणे संपून टाकायचं काम केलं.
आजची कलेची आणि कलाकारांची आपल्या देशामध्ये अवस्था आहे ती अत्यंत शोचनीय झाली. आणि दुर्दैव आपल्या समाजाचं असं आहे की त्याही काळात असेल, आजच्याही काळामध्ये आहे की कलाकार हा प्रचंड लोकप्रिय असतो. तो लोकांच्यासाठी आदर्श असतो, लोकांच्यासाठी बेंचमार्क असतो. पण एक व्यक्ती म्हणून तो काय असतो? तो तो परमतामसी आहे, तो स्खलनशील मानव आहे, तो मनस्वी आहे. सो नॅचरली तो जे वागणार आहे, तो जे बोलणार आहे, ते कुठल्याही प्रकारे आपल्या सांस्कृतिक चौकटीमधलं असेलच असं जरुरी नाही आहे. दुसरी गोष्ट, एक काळ असा होता की ज्या वेळेला तो ईश्वराचा विचार मानवांपर्यंत पोहोचवायचा काम करत होता, त्यामुळे त्यावेळेला त्याच्याकडे त्याच्या स्वतःच्या विचारांवरती कुठे ना कुठे ईश्वरी तत्वाचे संस्कार होत होते. आज जो काय सगळा प्रकार चालू आहे, शुद्ध विशुद्ध बाजारी प्रवृत्तीचा तमाशा चाललेला आहे. त्यामुळे कलाकार मुळातून स्वतः विशुद्ध राहिलेला नाहीये, प्लस तो तामसी आहे, प्लस तो मनस्वी आहे. तर त्यामुळे त्याच्या मुखातून पडणारा शब्द हा न्यूनच असणार याच्याबद्दल कुणालाच शंका असायला नको. पण त्याच वेळेला दुर्दैवाने तो अत्यंत लोकप्रिय असल्यामुळे त्याच्या मुखातून बाहेर पडणारा प्रत्येक न्यून शब्द हा परमज्ञान आहे अशा आंधळ्या श्रद्धेने त्याला फॉलो करणाऱ्या फॅन लोकांची पण संख्या प्रचंड जास्त आहे. आणि त्यामुळे एक काळ असा होता की समाजाचं आत्मिक अधिष्ठान राखण्याचं कार्य कलाकार स्वतःच्या आयुष्याची आहुती देऊन पूर्ण करत होता. आज समाजाच्या अधपतनाचं साधन म्हणून कलाकार काम करतो.